सिद्धार्थ शिरोळे नेहमी व्हिजिट देतात, वेळोवेळी प्रश्न विचारतात की तुमचे काय अडचणी आहेत आणि मग ते तसे वेळोवेळी सोडवतात.
एकूण सध्या त्यांचं जे काम बघता आणि त्यांच्या कामाचा झपाटा बघता थोडंसं त्यांचं वातावरण मला असं वाटतं की सगळे खडकीकर त्यांच्या पाठीशी उभं राहतील.
निश्चितच दत्ता बापू बहिरट ते निवडून येणार म्हणजे येणार.
काय वाटतंय शिवाजीनगरमध्ये कोण येईल?
सध्या तरी महाविकास आघाडीचं वारं आहे.
पूर्वी जेव्हा मेट्रोचं काम आणि ब्रिज पडला इथे त्यावेळी ट्रॅफिक जवळपास म्हणजे इथनं कॉर्पोरेशनला पोचायचं झालं तर एक तास पाऊण तास असं लागायचं. तर आता जर पाहिलं तर हा फ्री फ्लो रोड आहे.
राज्यभरात विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी आता सुरू झाली आहे. भाई की ताई, दादा की भाऊ, थोरले साहेब की धाकटे, अशा राजकीय चर्चांचे फड आता महाराष्ट्राच्या 288 विधानसभा मतदारसंघांमध्ये रंगू लागले. विधानसभेची फाईट नेमकी कोणामध्ये होणार? पुन्हा तोच चेहरा येणार की नव्याला संधी देणार? महाराष्ट्राच्या मतदार राजाच्या मनात नेमकं दडलंय तरी काय? जाणून घेणार आहोत डिजिटल प्रभातच्या विधानसभा स्पेशल कौल जनतेचा कार्यक्रमातून.
राज्यात विधानसभा निवडणुका जाहीर झाल्या. खरं तर मागील विधानसभा पाहिली तर राज्यामध्ये 3 सरकार स्थापन झाली, 2 पक्षांचं बंड झालं. खरं तर ह्या सर्व राजकीय घडामोडी होत असताना या मतदार राजाला केंद्रस्थानी ठेवून त्यांचं काम झालंय का, त्यांच्या मतदारसंघातील समस्या सुटल्यात का, हे सर्व जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत शिवाजीनगर विधानसभा ह्या मतदारसंघात. तेथील नागरिकांच्या खरंच समस्या सुटल्यात का, तेथील नागरिकांच्या समस्या काय होत्या आणि त्या सोडवण्यात त्या विद्यमान आमदारांना यश आलंय का, हे सर्व जाणून घेतलंय आपण याच मतदारसंघातील मतदारांसोबत. पाहूयात काय म्हणाले मतदार.
सिद्धार्थ शिरोळे नेहमी व्हिजिट देतात, वेळोवेळी प्रश्न विचारतात की तुमचे काय अडचणी आहेत आणि मग ते तसे वेळोवेळी सोडवतात. आणि पाण्याचा पण इथे खूप प्रॉब्लेम होता सोसायटीमध्ये, आमच्या वृंदावन सोसायटीत, तर तो पण त्यांनी व्यवस्थितपणे सॉल्व्ह केला आहे. आता भरपूर प्रमाणात पाणी येत आहे.
हा आता आपण थांबलेलो आहे, मी इथला रहिवासी आहे. हा रणजीलचा रस्ता इथे येतो. पूर्वी जेव्हा मेट्रोचं काम आणि ब्रिज पडला इथे त्यावेळी ट्रॅफिक जवळपास म्हणजे इथनं कॉर्पोरेशनला पोचायचं झालं तर एक तास पाऊण तास असं लागायचं. विद्यार्थ्यांना, सिनियर सिटीजनला रोड क्रॉसिंग करताना खूप त्रास व्हायचा. आता जर पाहिलं तर हा फ्री फ्लो रोड आहे आणि इथले लोक आमदार जे आहेत त्यांच्या अथक प्रयत्नांनी त्यांनी ॲग्रिकल्चरमधनं एक रोड दिला होता. त्या पर्यायामुळं लोक पुण्यात सिटीत जायला, सिनियर सिटीजन लहान मुलं शाळेत सोडायला मुलांना एक 15 ते 20 मिनिटात ते पोचू शकले. ह्याच पूर्वी एक एक तास लागायचा. त्याच्यानंतर या आमदारांनी आम्ही जर आठवत आहे त्याप्रमाणे युनिव्हर्सिटीच्या आतमधनं सुद्धा पर्यायी रस्ता, म्हणजे अनेक पर्यायी रस्ते त्यांनी इथे दिले, त्यामुळे जेणेकरून या नागरिकांना आम्हाला इथे आता त्रास कमी झालेला आहे.
काय वाटतंय शिवाजीनगरमध्ये कोण येईल?
सध्या तरी महाविकास आघाडीचं वारं आहे, कारण आधीचे आमदार कधी आम्ही बघितले नाहीत. आज आम्ही बघतोय की रस्त्याचे हाल बघा, जर का शिवाजीनगरमध्ये भरपूर प्रमाणात शाळा कॉलेजेस आहेत, मग त्या मुलींचं संरक्षण, रस्त्यावर हे बाईकवरती मुलं बसतात, म्हणजे एक असं नियोजन नाहीये. आणि आताचे आमदार येतील तर त्यांना आम्ही एवढं सांगू की आमच्या मुलींना संरक्षण द्या.
आता कोण इकडचा आता आमदार कोण आहे विद्यमान?
सिद्धार्थ शिरोळे म्हणून आहेत.
आम्ही पूर्वीपासून जेव्हा मार्केटला जातो, जेव्हा आपल्याला सिटीत जायचं असतं, तेव्हा आम्हा महिलांना गाडी चालवायचा फार प्रॉब्लेम येत होता. युनिव्हर्सिटीपासून किंवा शिवाजीनगर किंवा भोसलेनगर या सगळ्या एरियामध्ये एवढं ट्रॅफिक होत होतं मेट्रोच्या कामांमुळे. पण आमदार शिरोळे यांनी वेळोवेळी ह्याची दखल घेऊन आता बऱ्याच प्रमाणात ट्रॅफिकचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत झालेला आहे.
निश्चितच दत्ता बापू बहिरट ते निवडून येणार म्हणजे येणार, कारण का त्यांनी खूप काम केलेले. सगळ्यांनी, सगळे लोक सांगतात, फुटपाथचे, फ्रूटवाले, दुकानवाले, रस्त्यावरचे भिकारी सोगड सगळे कर्मचारी, आपले साफसफाईवाले सगळे सांगतात की दत्ता बहिरटनी खूप काम केलेले आहे, म्हणून निश्चितच दत्ता बापू बहिरट निवडून येणार.
मी शिवाजीनगर मतदारसंघामध्ये राहतो. कैलास कोळी माझं नाव. तर पाण्याचा प्रश्न चांगल्या प्रकारे आत्ता या 6 महिन्यामध्ये सुटला आहे, म्हणून आम्ही व्यवस्थित आहे. आता दादा पुन्हा एकदा चान्स द्यावा दादाला, ही आमच्या मनापासून इच्छा आहे.
मग कसा प्रचार, कोणाचं वार इकडे?
इथं सध्या महाविकास आघाडीचा प्रचार चालू आहे.
कोण आहे उमेदवार?
उमेदवार दत्ताभाऊ बहिरट आहेत.
काय आता विद्यमान आमदार कोण आहे तिकडचे? आमदार?
विद्यमान आमदार शिरोळे आहेत.
झालेत का काम?
कामं झालेली नाहीत ना. त्यांनी एरिया वाईज फक्त त्यांच्या वार्डात त्यांनी कामं केले त्यांच्या एरियात फक्त, बाकीच्या ठिकाणी तसं ठेवलेली आहेत.
ट्रैफिक का प्रॉब्लम काफी था, बहुत प्रॉब्लम था ट्रैफिक का और अभी भी रोड का भी है देखो.
काम चल रहा है.
हाँ, रोड का इधर बहुत टूट फूट हो रही है, वो भी आपको रिपेयर करवाना पड़ेगा.
तो यहाँ के विधायक आए थे नहीं यहाँ पे कहीं?
विधायक आते ना.
हाँ, तो उनको पता है नहीं आपने?
मैं तो थोड़ी देर के लिए आती, सेठ लोग बताएंगे.
खडकीतला ज्या वेळेस रस्ता बंद होता, एकेरी रस्ता होता, त्यावेळेस खडकीतला बिझनेसच पूर्ण ठप्प झालेला होता. भाजी मार्केटमध्ये लोक यायला बंद झाले होते, कारण की यायला सोर्सच नव्हता आणि तो एक सोर्स बंद झाल्यामुळे मग खडकीतला भाजी मंडई तर पूर्ण ठप्प झाली होती. खडकीतला मार्केटचा धंदा बसलेला होता. आता डबल रस्ता, दुहेरी रस्ता चालू झाल्यामुळे लोकांची गर्दी यायला लागलेली आहे.
मुलांना शाळेला सोडण्यासाठी पण 1 किलोमीटर लांब प्रवास करावा लागत होता.
Thank you. काय ना, बोपोडी ते शिवाजीनगर.
बोपोडी ते शिवाजीनगर.
आता डबल झालाय तो.
डबल झाला.
त्यामुळे आता सोयीस्कर.
हा, आता सोयीस्कर चाललं. आता बाजारपेठ पण जरा उभरू लागली.
आणि माहिती आहे का राज्यात विधानसभा निवडणूक आहेत?
हो, माहिती ना.
शिवाजीनगरला कोण उभं आहे?
शिवाजीनगरमध्ये दत्ताबापू बहिरट
आणि
आणि सिद्धार्थ शिरोळे.
बर, आणि मग आता ते बंडखोरी केलेली माहितीत का?
हा, बंडखोरी केलेले आहेत ना.
कोण?
मनीष आनंद.
वा, चांगला अभ्यास आहे तुमचा. मग आता काय होईल शिवाजीनगरमध्ये?
तर शिवाजीनगरमध्ये सध्या तरी सगळ्यांच्या ऐकण्यात येते की दत्ताबापू बहिरट.
का बरं?
कारण ते सिनियर आहेत आणि लोकांमध्ये त्यांचा प्रभाव आहे, लोकांमध्ये फिरलेले आहेत, लोकांच्या अडीअडचणी प्रश्न सोडवलेले आहेत. नाही नाही नाही.
सर्वात महत्त्वाचं आमदार साहेबांचं धन्यवाद खडकीकरांच्या वतीनं आणि आम्ही धाडगे कुटुंबियाच्या वतीनं सांगतो, कारण हा पूर्वी इतका त्रास आणि ट्रॅफिक जामचा खडकीकर सहन करत होते, तर आता हे जे सुरू झाल्यामुळं सर्वांची सोय आता झालेली आहे आणि त्याच्यामुळं आम्ही परत एकदा त्यांचे धन्यवाद आणि आभार.
खडकीकर परत त्यांना आमदारांना लीड देतील का इकडनं?
एकूण सध्या त्यांचं जे काम बघता आणि त्यांच्या कामाचा झपाटा बघता थोडंसं त्यांचं वातावरण मला असं वाटतं की सगळे खडकीकर त्यांच्या पाठीशी उभं राहतील.